फक्त धीर धरणारेच टिकतील. गौतम बुद्ध शांतता, शहाणपण आणि अपरंपार धैर्याचा मूर्तिमंत प्रतीक. त्यांच्या उपदेशांनी लोकांचे आयुष्य बदलले होते आणि त्यामुळेच त्यांच्या सभांना उपस्थित राहणे म्हणजे लोकांसाठी एक अभिमानाची गोष्ट होती. एकदा बुद्धांनी एका विशेष सभेचे आयोजन केले. बातमी पसरताच लोक गावोगावी, जंगलातून, पर्वतांमधून कष्ट सोसूनही या सभेला पोहोचले. बुद्ध बोलतील, त्यांचे विचार ऐकायला मिळतील अशी चर्चा सर्वत्र पसरली होती. पहिला दिवस. सभेच्या वेळेस जवळजवळ 150 लोक जमले होते. सगळ्यांचे डोळे बुद्धांच्या आगमनाकडे लागले होते. आणि मग बुद्ध आले. त्यांच्या चेहऱ्यावर ती नेहमीची शांत आणि गूढ स्मितहास्य होतं. लोकांच्या मनात विचारांची वावटळ सुरू झाली, ते काय म्हणतील, कशाची शिकवण देणार. पण बुद्ध काहीच बोलले नाही. ते फक्त समोर उभे राहिले, प्रत्येकावर नजर टाकली आणि काहीही न बोलता निघून गेले. सभा गोंधळून गेली. लोकांची चर्चा सुरू झाली. अरे, काहीच बोलले नाही. काय एवढं अंतर कापून आलो आणि हेच का? कदाचित उद्या बोलतील, पाहूया. दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी लोकांची संख्या घटली होती. आता फक्त 100 लोक राहिले. बुद्ध पुन्हा आले. सगळ्यांच्या मनात पुन्हा आशा जाग्या झाल्या, आज नक्की बोलतील. पण नाही, त्यांनी पुन्हा तेच केलं. सभेतल्या प्रत्येकाला पाहिलं आणि शांततेत निघून गेले. आता काही लोकांचा संयम सुटला. हे काय होतं? वेळ फुकट घालवला आपण. बुद्ध आपल्याला काही सांगतच नाही. तिसऱ्या दिवशी येण्याचा निर्णय घेतलेल्या लोकांची संख्या वाढली. तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी फक्त 60 लोक आले. सभेतून निघून गेलेल्या लोकांच्या तोंडी फक्त एक गोष्ट होती, बुद्ध काहीही बोलत नाही. पण जे आले होते ते ख्या श्रद्धेने आले होते. आणि काय झालं? बुद्ध पुन्हा आले आणि त्यांनी पुन्हा काहीही न बोलता निघून जाण्याचा निर्णय घेतला. लोकांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. आपण कशासाठी येतोय? काय साधतोय यातून? पण काही जण अजूनही ठाम होते, त्यांच्या कृतीमागे नक्कीच काहीतरी मोठं कारण असेल. चौथा दिवस. चौथ्या दिवशी फक्त 30 लोक राहिले. बुद्ध आले, शांततेत सभा पाहिली आणि पुन्हा निघून गेले.
आता उरलेल्या लोकांना जाणवलं, ही परीक्षा आहे, संयमाची परीक्षा. पाचवा दिवस. पाचव्या दिवशी फक्त 14 लोक उरले होते. सगळे धीर धरून बसले होते. आज काहीतरी वेगळं होणार. आणि हो, आज बुद्धांनी बोलायला सुरुवात केली. त्यांचा शांत पण ठाम स्वर कानात घुमला. आज जे इथे आहे तेच खरे साधक आहे. सभेत शांतता पसरली होती. लोकांच्या चेहऱ्यावर कुतूहल, आनंद आणि थोडीशी गोंधळाची भावना होती. बुद्ध म्हणाले, पहिल्या दिवशी किती जण आले होते, पण ते फक्त तमाशा पाहायला आले होते. त्यांना माझ्या शब्दांमध्ये रस नव्हता. त्यांना फक्त काहीतरी ऐकून घरी जायचं होतं. दुसऱ्या दिवशीही काही जण आले, पण त्यांच्यातही धीर नव्हता. तिसऱ्या दिवशी आलेल्या लोकांमध्ये काही उत्सुकता होती, पण त्या उत्सुकतेलाही संयमाचा अभाव होता. ते पुढे म्हणाले, इथे टिकणारा तोच असेल ज्याच्यात संयम आहे, धीर आहे. खरं ज्ञान मिळवण्यासाठी वेळ द्यावा लागतो, प्रयत्न करावा लागतो आणि धैर्य धरावं लागतं. तमाशा पाहणारे लोक दररोज बदलतात. ते गर्दी करतात, पण त्यांचं मन पोकळ असतं. लोक ऐकताना हरखून गेले होते. त्यांच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता त्यांना मिळत होती. बुद्धांचा संदेश. बुद्ध म्हणाले, मला फक्त गर्दी नकोय. मला फक्त शिकण्याची इच्छा असलेले, धीर धरणारे लोक हवे आहे. गर्दीत फक्त शून्यता असते, परंतु जे लोक धीर धरतात तेच आयुष्य बदलण्याची क्षमता ठेवतात. धर्म पसरवण्यासाठी लोकांची संख्या नाही, तर साधकांच्या समर्पणाची आवश्यकता असते. 14 लोक त्यांच्या या शब्दांनी मंत्रमुग्ध झाले. ते पूर्णपणे बुद्धांच्या शिकवणीवर समर्पित झाले. त्यांनी ठरवलं, आता आयुष्यात कोणत्याही परिस्थितीत संयमाचा आधार कधीही सोडायचा नाही. शिक्षा. ही कथा आपल्याला शिकवते, जीवनात मोठं यश मिळवण्यासाठी संयम, समर्पण आणि धैर्य अत्यंत महत्त्वाचं आहे. तमाशा पाहणारे येतील, जातील, परंतु धैर्य धरणारेच खरे साधक असतात आणि तेच यशस्वी होतात. नमो बुद्धाय.